नमस्कार. मराठी कलाविश्वातून यावेळी एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण अनेक सुप्रसिद्ध चित्रपट तसेच नाटकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, अनेक मराठी चित्रपट गाजवणारी ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांचे दुःखद निधन झाले आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून त्या ओळखल्या जायच्या. त्याने हिंदी चित्रपटातही काम केले होते. मनाचा कुंकू, कथा, आज झाले मुक्त मी, आई शपथ, चिरंजीव, धोंडी असे काही त्यांचे चित्रपट आहेत. त्यांनी दोन हजार अकरा साली प्रदर्शित झालेल्या singham या चित्रपटात देखील भूमिका साकारल्या. याशिवाय त्यांनी कथा अकलेच्या कांद्याची, राजकारण गेलं चुलीत आणि सासूबाईचं असंच असतं यांसारख्या नाटकात भूमिका गाजवल्या. त्यांच्या निधनाने मराठी विश्वाची एक मोठी हानी झाली असून कलाविश्वात शोककळा पसरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे सुहासिनी देशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.